Okay, let's go.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या V J graphics design या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत RAKSHABANDHAN निमित्त पोस्टर डिझाईन कसा बनवायचा ते पण एकदम सोप्या पद्धतीने. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे सॉफ्टवेअर आहे फोटोशॉप ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन के केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता याची जी आपण विड्थ आहे ते आपण दोन हजार पिक्सेल घेतलेले आहे आणि जी हाईट आहे ते अडीच हजार पिक्सेल घेतलेले आहे. अशी तुम्हाला साईज वगैरे घ्यायची आहे. साईज घातले घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी सर्वप्रथम बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, या ठिकाणी आपण बॅकग्राऊंड ॲड करून घेतलेला आहे. हे बॅकग्राऊंड आपण क्रोमवरून डाउनलोड केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, याला थोडा ब्लर केला आहे. तर ब्लर करायला काय करायचं आहे, बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या फिल्टर जे इथे जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून येते आहे बघा ब्लर, ब्लरमध्ये ग्लोशन ब्लर असा ऑप्शन आहे. तर या ठिकाणी बघू शकता एक पॉईंट नऊ आपण या ठिकाणी ऑलरेडी ब्लर करून घेतलेला आहे. ब्लर केल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, आता काय करायचं आहे, भावाची बहिणीची एक मस्त पी एन जी ॲड करून घ्यायची आहे या ठिकाणी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, ही पी एन जी आपण पण क्रोमवरून डाउनलोड केलेली आहे, भेटून जातात क्रोमवरती पी एन जी वगैरे. हे झाल्यानंतर आपल्याला जो आपला मेन टेक्स्ट आहे तो टाकायचा आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण मस्तपैकी टेक्स्ट या ठिकाणी टाकलेला आहे, मस्तपैकी कलर वगैरे त्याला दिलेला आहे, आउटलाईन वगैरे मस्तपैकी केलेले आहे. रक्षाबंधन झाल्याच्या नंतर काय निमित्त तुम्हाला अशा मंगलमय शुभेच्छा आहे, ते पण इथून आपण टाईप टूलमधून या ठिकाणी आपण टाकू शकतो. मी या ठिकाणी मी या ठिकाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता बघा, निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. हे झाल्याच्या नंतर आपण काय केलेलं आहे, आपण या ठिकाणी आपला फोटो ॲड केलेला आहे. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, एक लेअर घेतलेले आहे. लेअर म्हणजे आपण रेक्टँगल घेतलेला आहे. या ठिकाणी आपण येथून रेक्टँगल घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी बघू शकताय. हा जो खाली आहे हा रेक्टँगल घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर काय केलं, आपला फोटो ॲड केला आहे. तर फोटो कसा ॲड करायचा, तर इथे फाईलच्या फाईलवरती क्लिक करायचं आणि येथे आहे बघा प्लेस एम्बेडेड, त्याच्यावरती क्लिक करून आपण आपले फोटो वगैरे या ठिकाणी ॲड करू शकतो. तुम्ही बघू शकता मी या ठिकाणी माझा फोटो ॲड केलेला आहे, मस्तपैकी फोटो वगैरे ॲड केलेला आहे. याच्यानंतर यावरती आता शुभेच्छुक शुभेच्छुक मी या ठिकाणी टाकलेला आहे, V J graphics design या ठिकाणी बघू शकता तुम्ही. रक्षाबंधन असा वरती, नंतर निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा, नंतर फोटो ॲड करून घ्यायचा आणि शुभेच्छुक शुभेच्छुकला या ठिकाणी आपलं नाव वगैरे टाकू शकताय. मी तुम्हाला एकदम याची free P S D file दिलेली आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये free P S D file दिलेली आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करून या ठिकाणी तुमचा फोटो टाकू शकता. काय चेंजेस करायचे असले चेंजेस करू शकता. या ठिकाणी शुभेच्छुक नाव वगैरे एडिट करू शकता, एकदम एडिटेबल पी एस डी आहे.
तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तेथून तुम्ही बिनधास्त डाउनलोड करा, एडिट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो.